खलाटी ता.जत जि.सांगली येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामपंचायत खलाटी येथे ग्रामपंचायत इमारतीवरील पाच किलो वॅट क्षमतेचे ऑनग्रीड सोलर प्रकल्प तसेच दोन्ही अंगणवाडीवरती बसविण्यात आले. एक किलो वॅट सोलर प्रकल्पाचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. त्याचे उद्घाटन जत पंचायत समितीचे गट विकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. सांगली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय विशाल नरवाडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली या गावामध्ये हे काम सुरू आहे. या कार्यक्रमासाठी खास करून जत पंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी माननीय गुरवसाहेब, ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत अधिकारी बी बी खरमाटे, सरपंच सौ लताताई देवकते, उपसरपंच निर्मला कोळी, सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर देवकते यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचवेळी लोकवर्गणीतून केलेल्या पाणंद रस्त्याचेही लोका लोकार्पण सोहळा यावेळी संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी सुद्धा अनेक मान्यवर खास करून उपस्थित होते. जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गतची कामे सुरू असून नागरिकांनी या कामासाठी सहकार्य करावे असे आवाहन जत पंचायत समितीच्या वतीने करण्यात आलेले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.